माननीय देवेंद्रजींचे मनपूर्वक आभार मानते की ते एक गोष्ट कबूल करतात की शरद पवारांना किंवा आमच्या कुणाही विरोधात काश्मीर टू कन्याकुमारी ज्यांची सत्ता आहे त्यांना हे षडयंत्र करण्याशिवाय दुसरा काही मार्गच नव्हता. तर ते खरं बोलले ह्याबद्दल त्यांचे मनपूर्वक मी आभार मानते. आणि सातत्याने चंद्रकांत दादा एकच गोष्ट म्हणतात की आम्हाला आदरणीय शरद पवारांना संपवायचंय. त्यामुळे ही लढाई फक्त एका विचाराला, ह्या राज्याची अभिमान असणाऱ्या आणि देशामध्ये ज्या नेत्याकडे एका विश्वासाच्या नात्याने बघितलं जातं असं जे नाव गेले सहा दशकं महाराष्ट्राच्या आणि देश देशाच्या राजकारणात राहिले, असं शरद पवारांच्या आणि महाराष्ट्राच्या विरोधात हे षडयंत्र आणि दुर्दैव आहे की हे सातत्याने बोलतात एक, पण शेवटी त्यांच्या मनातली आणि पोटातली गोष्ट बाहेर आली.
यावेळी पहिल्या.